जय महाकाल मित्रांनो. तर आपल्याला तर दहीहंडी सांगितली तर खूप आनंद होतो. तरुण मुलं आठवडा अगोदरच प्रॅक्टिस चालू करतात. तर मला पण आवडते बघायला. त्यात माझ्यासोबत ताई वगैरे पण होते. तर वैभव आणि आमचा छोटासा सर्वज्ञ खूप मजेने पाऊस असल्याने काळी पिशवी डोक्याला लावून निघाला हंडी फोडायला. तर हंडी फोडण्याच्या अगोदर चाबूकने आळीपाळीने फटके मारत होते. तर हंडी फोडण्यासाठी मुलांसोबत मुली पण निघाले होते. मग काय, पाऊस पण थांबला असल्याने पाईपच्या पाण्यातच भिजत होते. आमच्या धाकटी डहाणू गावामध्ये पेरवाडीतले लहान मुला मुलींनी आडीतले दहीहंडी फोडत होते. आमच्या घरातला कार्टून निसर्ग. तर आईने आरतीचा ताट भरला होता. तक्ष आणि आई आरतीचा ताट घेऊन बाहेर आले. तर खूप आनंदाने भजने बोलत पालखी दारोदारी घेऊन भगवान श्रीकृष्णाचं दर्शन सर्वांना देतात.
स्टॉप.
त्यानंतर भगवान श्रीकृष्णाची पालखी आमच्या दारात आली. मग आईने बालगोपाळाला आरती ओवाळून पूजन केले. नंतर मी पण पूजा केली. गोकुळाष्टमी हा सण भारतामध्ये खूप आनंदाने साजरा करतात. या दिवशी श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. त्यामुळे संपूर्ण भारतामध्ये त्यांच्या जन्मदिवशी दहीहंडीसारखे कार्यक्रम साजरे करतात. तर भक्त भजन गातात किंवा कृष्णाच्या गाण्यावर नाचतात. गोकुळाष्टमी तसेच दहीहंडी जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी दही, दूध आणि लोणी मटक्यात भरून ती हंडी उंचावर बांधली जाते आणि तरुण मुलांच्या गटाने त्या हंडीला फोडण्याचा प्रयत्न केला जातो. तर आपण हा सण भक्तीने, आनंदाने आणि खूप उत्साहाने साजरा करतो. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा.